गजाननाशी गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजाननाशी गणराया आधी वंदू तुझ मोरया. अवघ्या 15 दिवसावर आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठेमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बाजारपेठेमध्ये शोभेच्या वस्तू, सजावटीच्या वस्तू मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांची देखील वस्तू खरेदी करण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. मी आता ठाण्यातील बाजारपेठेमध्ये आहे. खरं तर ठाण्यातील बाजारपेठेमध्ये तुम्ही पाहत असाल माझ्या मागे खूप सुंदर सुंदर मखर आलेले आहेत. यावर्षी कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या पॅटर्नचे मखर आलेले आहेत आणि काय वैशिष्ट्य आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर पाहूया गणपतीच्या सजावटीचे मखर. 2025 मध्ये खरं तर छोट्या मोठ्या अनेक अशा घटना झाल्या आणि त्यानंतरच ऑपरेशन सिंदूर नावाचं एक ऑपरेशन राबवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला चोख उत्तर दिलं आणि कसम सिंदूर की किंवा सिंदूर ऑपरेशन याच्यावरच आधारित सिद्धार्थ आर्ट अँड क्रिएशन्स मध्ये बाप्पाचा एक सुंदर असा देखावा आहे, मखर आहे, तो आलेला आहे. नक्की हा मखर आणि याची संकल्पना काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत सिद्धार्थ आर्ट क्रिएशनचे संतोषजी यांच्याकडून. आपल्याकडे जे मखर आहेत ते कोणत्या कागदापासून बनवण्यात आलेत आणि त्यांचं वैशिष्ट्य काय आहे?
आपण जो नित्य ह्याच्या गरजेमध्ये जो पेपर वापरतो तो रिसायकल करून त्याचा कोरोगेटेड पेपर बनवला जातो, जसं न्यूज पेपर, वेस्ट पेपर, आणि ह्या कोरोगेटेड जे पॅकिंगसाठी वापरले जातात त्या पेपरपासून आपण हे मखर केलं आहे. जे पाण्यामध्ये टाकल्या टाकल्या विघटन आहे, पूर्ण त्याची एकदम म्हणजे पूर्ण विरघळून जातो असा हा पेपर आहे. आणि हे माध्यम सगळ्यात 100% इको फ्रेंडली आहे. दुसरं आपण एक फॅब्रिक वापरलं आहे. त्या फॅब्रिकमध्ये आपण अशा गोष्टी केल्यात की आपण दिवाळीला त्याचं तोरण वापरू शकतो, त्याचे लोड आपण गाडीच्या डॅशबोर्ड म्हणजे पाठी ठेवू शकतो, असं एक वेगळा. आणि किंवा ह्याची सगळ्यांची फोल्डिंग पॅकिंग असल्यामुळे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता. आणि दोन्ही पेपर फंगस पण नाही, फॅब्रिकला पण फंगस लागणार नाही. तुम्ही नीट जपून ठेवलं 4-5 वर्ष नक्की जाईल.
सर, आपण दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे ऑपरेशन सिंदूरवर आधारित एक आपण मखर आहे तो इथे ठेवलेला आहे. ती संकल्पना आपल्याला सुचली कशी आणि त्यासाठी नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
नागरिकांचा प्रतिसाद प्रचंड आहे, परदेशातनं प्रतिसाद जास्त आहे.
आणि आतापर्यंत सगळ्या देशांमध्ये पोचली पण ती. आपल्या इकडे पण नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे, कारण आपले सैनिक बिचारे तिकडे बॉर्डरवरती युद्ध करत असतात, आपण TV बघत असतो. त्याच्यानंतर काही दिवसानंतर गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे देखावे लागतात, पण कुठेही काही त्यांच्या नावाने काही केलं जात नाही. बरं, त्यांच्या नावाने केलं तरी आपल्या घराघरामध्ये पण झालं पाहिजे. आपण दरवेळेला 50-50 वर्ष रीतीप्रमाणे गणपती चालत आहेत, पण आपण जर त्यांच्यासाठी सिंदूर मिशन जे आपल्या देशाने हे केलं, सैनिकांनी जिंकून दिलं, आपली जी टेक्नॉलॉजी आहे युद्धाची, ह्याच्यामुळे आपण आज एक मोठी मात केली आहे. तर ती मात आपण आपल्या, आणि तो विघ्नहर्ता आहे म्हणून आम्ही त्याला नावच तसं दिलं आहे, विघ्नहर्ता का वरदान है. आणि त्याच्यानंतर वीरो का भारत महान आहे, म्हणजे हे वीर आहेत सगळे, हे आपल्या भारताचे वीर खूप महान आहेत आणि विघ्नहर्ता तर त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही ते आर्टिकल तसं इंट्रोड्यूस केलं आहे.
एकंदरच सर, तुम्ही ही संकल्पना सुचली कशी?
ही संकल्पना जसं कारगिलचं झालं होतं त्यावेळेलाही मी हे उभं केलं होतं एक आर्टिकल. मागच्या वर्षी राम मंदिर आपण हे केलं त्यावेळेलाही मी राम मंदिर उभं केलं होतं. त्याच्यामुळे लोकांना वेगवेगळ्या देखाव्याचं मखरापेक्षा काहीतरी एक थीम पाहिजे हे सगळ्यांनाच वाटत असतं. त्याच्या अगोदर आपण ज्यावेळेला म्हणजे आकाशयान पाठवलं होतं त्यावेळेलाही मी त्या विषयावरती एक आर्टिकल मी आपल्या या मखरांमध्ये थीम असते, म्हणजे एक त्या हिशोबाने मी करतोच करतो, कारण लोकांना त्या गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट असतो. असं जसं ह्या वर्षी मी क्षेत्र जेजुरी केलं आहे, जय मल्हार, मागच्या वर्षी मी केदारनाथ केलं होतं, त्याच्या आदल्या वर्षी मी राम मंदिर मोठं केलं होतं ह्याच साईजमध्ये. तर जे क्लब हाऊसमध्ये, सोसायटीजमध्ये ह्या सगळ्या गणपतीची ही ऑलमोस्ट सगळी मखरं फुल झाली आहेत, एवढा ह्याला डिमांड असतो, कारण अतिशय 15-17 हजाराच्या बजेटमध्ये मोठं आणि मोठा गणपती बसणारं. त्याच्यामुळे हा जो कागदापासून बनवलेला इको फ्रेंडली थीम आहे, परत परत वापरू शकता, वेगवेगळ्या ठिकाणी दिलं जातं, सगळ्या देशांमध्ये, सगळ्या स्टेटमध्ये परत ते वेगवेगळ्या महिन्यांमध्ये सण असतात, फिरत असतं ते, त्याच्यामुळे काही त्याला हे नाही, प्रॉब्लेम नाही. तिसरं आपण जे मॅकरॅन आर्ट म्हणजे अंध मुलांनी दीपस्तंभ या संस्थेने आपण त्यांच्याकडनं दोऱ्यांपासनं डायल बनवून घेतलं आणि मग आपण एक त्याचं डेकोरेशन तयार केलं. त्याच्यापासनं त्यांना एक काम मिळालं, त्यांची कला लोकांना बघायला मिळाली. आणि हे अतिशय माझ्यासाठी, जसं मी 2 वर्षापूर्वी कर्जतच्या एका गावात म्हणजे जवळ, म्हणजे जिकडे भीमाशंकर हिल्स आहे, तिकडे भीमाशंकर गावात मी जाऊन तिकडे मुलींना, 12वीतल्या मुलींना कागदाचे पेपर देऊन फुलं तयार केली आणि त्याच्यापासून मखरं तयार केली, ते इको फ्रेंडली. जशी तुम्हाला वाटायची ती प्लास्टिकची आहेत, पण ती पूर्ण कागदाची होती. लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. त्या मुली 12वीनंतर शाळेत कॉलेजला गेल्या आणि आता त्या कुठे ना कुठेतरी स्थायिक झाले. त्याच्यामुळे त्यांनी आता परत त्या कॉन्सेप्ट नाही, जसं आम्ही याला मॅक्रन आर्ट किंवा ह्या ज्या गोष्टी आणल्या आहेत ह्याच्यामध्ये एक विशिष्ट काय की जे काय फॅब्रिकमध्ये जी मखरं आहेत ना, ते आमच्या जिकडे वर्कशॉप आहे तिकडच्या आजूबाजूच्या महिलांना एवढा उद्योग त्याच्यापासून निर्माण झाला आहे. काही लेडीज लोड शिवत आहेत, काही लेडीज पडदे शिवत आहेत, काही झालर बनवत आहेत. तर ते बाहेर आपापल्या घरात बसून करून आणून हे वर्षभराचं प्लॅनिंग असतं, हे 1-2 महिन्याचं प्लॅनिंग नसतं. कागदाचं मखर बनवायचं अतिशय कठीण काम आहे, खूप टाईम टेकिंग आहे. आम्ही थर्माकोल बंदी झाल्यापासून आम्ही डायरेक्ट कागदात आलो आणि त्याच्यापासून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि लोकांच्या मुलांना शाळेत शिकवलं जातं की इको फ्रेंडली, विघटनशील. त्याच्यामुळे लहान मुलंच आई वडिलांना विचारतात की आई हे विघटनशील आहे ना, इको फ्रेंडली आहे ना. तसं मी म्हणतो ग्राहकांनी पण दुकानदारांना विचारलं पाहिजे. बाजारामध्ये फोम, रबर शीट, भरपूर काय काय थर्माकोलपेक्षा घाणेरडे प्रकार आलेले आहेत, पण वेगवेगळी रंगसंगती केल्यामुळे तुम्हाला समजत नाही. पण आपला हक्क आहे आणि आपण विचारायला पाहिजे. आम्हाला जसं ठाणे महानगरपालिकेने भरपूर प्रेरणा दिली आहे, भरपूर आमची एक्झिबिशन लावली आहेत, तर तसं प्रत्येकाने विचारून बघायला पाहिजे, हे विघटनशील आहे ना, इको फ्रेंडली आहे ना. नुसतं इको फ्रेंडलीचे बोर्ड लावून ग्राहकांनी भुलून जाऊ नका. तुम्ही आतमध्ये जाऊन त्याचं खरोखरच बघा की ते इको फ्रेंडली आहेत का. इको फ्रेंडली म्हणजे काय, पाण्यामध्ये किंवा जमिनीमध्ये विघटन होईल त्या मखरांना इको फ्रेंडली म्हणतात.
मखरमध्ये देखील बाजारपेठेत सुंदर असे इको फ्रेंडलीचे ऑप्शन आलेले आहेत आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्याचं पाऊल आपल्या स्वतःपासून उचलणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच ही उपलब्धता बाजारपेठेत आलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.